नवीन सरकारच्या स्थापनेनंतर महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात अनेक महत्त्वाचे प्रश्न आमदार उपस्थित करतायत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार Anil Parab यांनी देखील M P S C परीक्षेच्या तारखेवरून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. एम पी एस सीच्या परीक्षा पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला होणार आहेत आणि त्याच दिवशी इतर स्पर्धा परीक्षा देखील आहेत. त्यामुळे एम पी एस सीने या परीक्षेची तारीख बदलून पुढे ढकलावी अशी मागणी Anil Parab यांनी केली. एकाच दिवशी स्पर्धा परीक्षांच्या अनेक परीक्षा असल्या की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो आणि त्यांचा गोंधळ होतो, याची दखल राज्य परीक्षा आयोगाने घ्यावी आणि परीक्षेच्या तारखेमध्ये बदल करावा अशी मागणी Anil Parab यांनी केली आहे.
दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एम पी एस सीची परीक्षा ठेवण्यात आलेली आहे. सदर दिवशी दुसऱ्या देखील स्पर्धात्मक परीक्षा असल्यामुळे नेमकं विद्यार्थ्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात या परीक्षांबद्दल सब-, संभ्रम आहे. त्यामुळे सद-, त्याकरता पंचवीस तारखेची परीक्षा रद्द करून एका वेळी एकच परीक्षा या उमेदवारांसाठी आपण उपलब्ध करून द्यावी. त्यामुळे त्या उमेदवारांची नाराजी दूर होईल. एम पी एस सी परीक्षा पुढे पुढील तारखा घेण्याबाबत शासनाने तातडीने विचार करावा अशी मी विशेष उल्लेखाद्वारे सूचना देत आहे.